माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवारजी, एकनाथ शिंदेजी, आमच्या सरकारमध्ये महत्वाचे नेते बसून या ठिकाणी शेतकऱ्यांना शेवटी हे जे आता नॉर्म्स आहे या नॉर्म्सप्रमाणे शेतकऱ्यांना देऊन काही त्यांना फायदा होणार नाही. जास्तीची मदत शेतकऱ्यांना दिली पाहिजे अशीच शेतकऱ्यांची मागणी आहे. सरकार याचा योग्य विचार करणार आहे आणि जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना कशी होईल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विचार करणार आहे.
दिवाळी आधी ते शक्य आहे का?
शक्य आहे दिवाळी आधी, कारण सरकारला आता एखादा त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करण्याकरता मायनस अकाउंटमध्ये पैसे येता येतात.
पराग खाली घे.
शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे.
सांग रे.
शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता कुठली भूमिका सरकारला घ्यायला लावली तरी सरकार घेईल.
खाली घे, खाली पराग. दिसते माईक.
माननीय देवेंद्र फडणवीसजी हे नेहमीच शेतकऱ्याच्या मागे उभे राहिलेले आहेत आणि आमचे मुख्यमंत्री निश्चितपणे यातून मार्ग काढतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कशी मदत होईल, कारण शेतकरी आत्महत्या करेल अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना काही करून आपल्याला मदत द्यावी लागेल, त्यांना मजबूत ठेवावं लागेल, तरच राज्याला विकासाकडे नेता येईल.